विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोजे राजापूर नगरीमध्ये मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात साजरी करण्यात आली. या जयंतीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. गावातील सरपंच विठ्ठल पांचाळ यांच्या हस्ते तसेच माजी सरपंच अमोल राऊत यांच्या प्रमुख उपस्थित सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख व्याख्याते म्हणून लाभलेले बालासाहेब नरवाडे तर प्राध्यापक रमेश मानवते सर, सूत्रसंचलन सुनील मनोहरे सर यांनी केले. तर या जयंती मंडळाचे अध्यक्ष सुरेश मनोहरे हे होते. उपाध्यक्ष मुजाजी चिंतोरे तर सचिव संजय चिंतोरे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पंचरंगी धम्मध्वजाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा. महिला त्यांना विनंती आहे की आपण बाहेर येऊन बसून घ्यावं. विवाहात बसलेल्या ज्या महिला आहेत त्याला विनंती करतो की कृपया आपण त्वरित त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं. मध्ये आपण स्वागत करूया. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असताना प्राध्यापक नरवाडे साहेबांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. त्यांच्या बोलवाणीतून कार्यक्रम म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आमच्या
ओके,
समोर यावं.
इकडे.
करा अमोल इकडे हरत दे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौता चौतीसावी जयंती साजरी क करीत असताना सकाळच्या सत्रामध्ये आपल्या वसमत तालुक्याचे आमदार राजूभैया नवघरे यांनी या ठिकाणी येऊन मार्गदर्शन केलेलं आहे आणि सर्व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले होते. आणि या सकाळच्या सत्रामध्ये सामूहिक त्रिशरण पंचशीलसुद्धा झालेलं आहे. आणि यानंतर चार वाजता थाटामाटामध्ये आपल्याला तैलचित्राची मिरवणूक काढायची आहे. अशा प्रकारचा हा प्रथम सत्र या ठिकाणी संपलेला आहे.